नमस्कार, मी संजय लिमराज धोंगडे, प्राथमिक पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. गेल्या 1.5 महिन्यापासून म्हणजे 22 जुलै ते 30 ऑगस्ट आमच्या शाळेमध्ये महावाचन उत्सव सुरू आहे. या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध बालसाहित्याचं वाचन केलेलं आहे. त्यामध्ये कथा आहेत, कविता आहेत, कादंबरी आहे, आत्मचरित्रे आहे. तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे बालसाहित्यिकांची पुस्तकं मुलांनी वाचलेली आहेत. यामध्ये माझे आदरणीय गुरु मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुरेश सावंत सरांची पुस्तकं, उत्तम कोळगावकर सरांची पुस्तके, एकनाथ आव्हाड सरांची पुस्तके, फारुख काजी सरांची पुस्तके, माझे मित्र आबासाहेब घावटे सरांची पुस्तकं, असे अनेक पुस्तकं, विलास सिंदगीकर आहेत, गेणू शिंदे आहेत, अशा अनेक थोर प्रसिद्ध अशा साहित्यिकांची पुस्तकं मुलांनी वाचलेली आहेत. केवळ ही पुस्तकं वाचली नाहीत तर या बालवाचकांनी या पुस्तकाबद्दल आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तोंडी स्वरूपामध्ये, त्याचबरोबर लेखी स्वरूपात या पुस्तकाचा परिचय, पुस्तकाचा सारांश, या पुस्तकाचं मुखपृष्ठ कसं आहे, मलपृष्ठ कसं आहे आणि या पुस्तकामधून मी कोणता संदेश घेतला, अशा विविध मुद्द्यांच्या आधारे मुलांनी या पुस्तकांचं परीक्षण सुद्धा केलेलं आहे. आणि मुलं अतिशय चांगल्या प्रकारे वाचत आहेत. मुलांना वाचनाची गोडी लागलेली आहे. मुलांना बालसाहित्यिकांचा परिचय आणि त्यांची पुस्तकं मुलांना माहीत झालेली आहेत. तर त्या कविता असतील, कथा असतील, कादंबरी असतील. आणि असं लक्षात आलं आमच्या की बालकादंबरीचं लेखन आणखी होणं गरजेचं आहे, की बालकादंबरीचं प्रमाण कमी आहे बालसाहित्यामध्ये. बालसाहित्यामध्ये बालकविता संग्रह खूप आहे, त्याच्या खालोखाल कथा आहे, परंतु बालकादंबरी अतिशय बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये रा. र. बोराडे यांची एक बालकादंबरी आहे, अर्धा कोयता. त्यानंतर वारुळ नावाची संजय एलवाडे यांची बालकादंबरी आहे. आपल्या जिल्ह्यातील समाधान शिकेतोड सर यांचे जादुई जंगल ही बालकादंबरी आहे. अतिशय कमी प्रमाण आहे बालकादंबरीचं. तर बालसाहित्यिकांनी बालकादंबरीवर लेखन होणं गरजेचं आहे. बालकादंबरीचं लेखन केलं पाहिजे, ज्यामुळे की मुलांना बालकादंबरी वाचण्यास मिळतील. तर अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या शाळेमध्ये हा महावाचन उत्सव साजरा केलेला आहे. आम्ही सतत दर शनिवारी आनंददायी शनिवारमध्ये आणखी पुस्तकांचं वाचन करणार आहोत आणि जेवढे महाराष्ट्रामध्ये आणखी प्रसिद्ध असे बालसाहित्यिक आहेत त्यांची पुस्तकं आम्ही मागवून मुलांना वाचण्यासाठी संधी देणार आहोत. धन्यवाद.
ढेरे आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी आज आपणासमोर ज्ञानदा आसनकर यांच्या पाऊस माझा साथीदार या कविता संग्रहातील पावसा पावसा ही कविता सादर करीत आहे. पावसा पावसा मारलीस टांग, केव्हा येतोस लवकर सांग. उद्या जेव्हा शाळेत जाईन तेव्हा तुझी वाट पाहीन. पावसा पावसा आहे कुठे आता माझा धीर. छत्री माझी नवी कोरी, लाल बटन हिरवी दोरी, तुला सुद्धा आवडेल बघ, धावत हसत येशील मग, धावत हसत येशील मग. धन्यवाद.
माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर महावीर जोंधळे यांच्या मुंगळ्यांच्या बेटावर या बालकथा संग्रहाबद्दल बोलणार आहे. या बालकथा संग्रहात एकूण 3 कथा आहेत. एका महामूर्खाची कथा, मुंगळ्यांच्या बेटावर आणि वाघ आणि बोकड. वाघ आणि बोकड ही कथा मला सर्वात जास्त आवडली. ह्या कथेतून मला संदेश मिळाला की आपण जर धीट राहिले तर समोरच्याला लोळवू शकतो.
माझे नाव संभव रामराजे चव्हाण आहे. मी आता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर तू माझी चुटकी आहेस या बालकथा संग्रहातील बालकथातून संदेश मिळाला की मुसा नावाचा एक माणूस होता. त्याला एक 5 वर्षांची मुलगी होती. ती अनाथ असूनही मुसा तिला सांभाळत होता. तो कष्टाळू होता आणि तो ती मुलीची देखभालही करायचा. मी त्या मुसासारखा वागण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
माझे नाव समर्थ प्रदीप कांबळे आहे. मी इयत्ता सहावी वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी आज आपणासमोर उत्तम कोळगावकर यांच्या रानमाळा या कविता संग्रहातील फुगी ही कविता सादर करीत आहे. गाड्या भरून कापूस वेचला, कुंदून कुंदून घरात रचला, कणसाची खळ्यात मळणी झाली, धान्यांची रास दारात आली, भुईमुंग उपटून शेंगा काढल्या, लगेच विकायला शहरात धाडल्या, उडीद मूग भरपूर झाला, तांदूळ सुद्धा भरतो आला, ज्वारी भागली, कणगीत भरली, तूर सगळी कोटीत भरली. यंदा आंबे चिकार झाले, सगळे विकायला मुंबईत नेले. यंदा खूप पाऊस झाला, गुरांना हिरवा चारा आला. पीक पाणी चांगले झाले, घराघरात सुख आले, घरात घरात सुख आले. धन्यवाद.
माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते आहे. मी आज आपणासमोर एकनाथ आव्हाड सरांच्या आनंदाची बाग या बालकथा संग्रहातील थेंबे थेंबे तळे साचे ही कथा सादर करीत आहे. मला या कथेतून संदेश मिळाला की आपण पाणी जपून वापरले पाहिजे, नाही तर एक दिवस असा येईल की आपल्याला पाणी मिळणारच नाही. म्हणून म्हणतात ना, पाणी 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 वाचा, जीवन वाचा.
माझे नाव अभिषेक अंगशुगले आहे. मी आज आपणासमोर सुप्रसिद्ध बालसाहित्यिक समाधान सुपेकर सरांच्या गावाकडची माझ्या या बालकथा संग्रहातील महेश आपल्या मित्रांना आपल्या गावाकडे घेऊन जातो. आपल्या गावाकडे पोचताच तो आपल्या मित्रांना आपले शेत दाखवायला घेऊन जातो. शेत बघता बघता महेश व त्याचे मित्र ऊस व डाळे खातात. डाळे खाऊन झाल्यावर महेश आपल्या मित्रांना विहिरीत पोहायला घेऊन जातो. पोहायचे संपल्यावर महेश आपल्या मित्रांना आपल्या घरी, त्याच्या घरी एक गुऱ्हाळ होती, ती गुऱ्हाळ दाखवायला घेऊन गेला. गुऱ्हाळामध्ये पोचल्यावर महेश व त्याचे मित्र गुळ खातात. गुळ खाऊन झाल्यावर महेश आपल्या मित्रांना आपले गाव दाखवायला घेऊन जातो. यावरून आपल्याला असे समजते की आपण कितीही मोठे झालो आणि कोणत्याही शहरामध्ये गेलो, आपल्या गावाकडची मजा वेगळीच असते.
माझे नाव ऋषिकेश मनोहर डोंगरे आहे. माधुरी तळवलकर यांचे हुशार कोंबडा हे पुस्तक मी वाचले. हे पुस्तक खूप छान आहे. हे पुस्तक मला खूप आवडले. ह्या पुस्तकातून मला संदेश मिळाला की आपण पण कष्ट केले पाहिजे. ह्या कथेत एक हुशार लाल्या नावाचा एक कोंबडा आहे. लाल्या फार कामूस आणि हुशार आहे. लाल्याला फार काम करायला आवडायचे. लाल्या सारखे काही ना काही काम करायला, इतरांनाही काही काम करायला सांगायचा आणि स्वतः पण काम करायचा. लाल्या फार कामूस, लाल्या फार हुशार आहे. लाल्याला झोपायला लोळायला मुळीच आवडायचे नाही. धन्यवाद.
आमच्या शाळेमध्ये 22 जुलै ते 30 ऑगस्ट महावाचन उत्सव घेतला होता. त्यामध्ये आम्ही डॉक्टर सुरेश सावंत सरांची, उत्तम कोळगावकर सरांची, एकनाथ आव्हाड सरांची, आबासाहेब घावटे सरांची पुस्तके वाचली. त्या पुस्तकांबद्दल आम्ही लिहिले आहे. पुस्तकाचा सारांश, पुस्तकाबाबतचे आमचे मत आम्ही लिहिलेले आहे. मी आज आपणासमोर पुस्तकांची नावे आणि लेखकांची नावे सादर करीत आहे. सुंदर माझी शाळा गणेश घुले, गोड गाणी पंडित पाटील, आपण सारे उमेश मोहिते, आनंदाची फुलबाग वीरभद्र मिरेवाड, चैतन्याचा मळा केनू शिंदे, आमच्या गावात आमची शाळा बबन शिंदे, चंद्रावरची सहल नारायण खरात, हसरी चांदणी मदन हजेरी, माझी बोट राजीव तांबे, वारागाई गाळणी सदानंद पुंडपाळ, चंद्रावरचे घर माधव चुकेवाड, पाऊस माझा साथीदार ज्ञानदा आसोलकर, बाबांची सायकल गुलाब बिसेन, उंदरीन सुंदरीन विठ्ठल जाधव, जादू लीला शिंदे, खुशाल चेंडू आबासाहेब घावटे, साचीच्या गोष्टी साची साकेत भांड, गुगल बाबा डॉक्टर सुरेश सावंत, जादुई जंगल समाधान शिकेतोड, शब्दांची नवलाई एकनाथ आव्हाड, माकडवाडी उत्तम कोळगावकर, जादुई दरवाजे फारुख एस काझी, अर्धा कोयता रा. र. बोराडे, मुंगळ्यांच्या बेटावर महावीर जोंधळे, आनंद गाणी विलास सिंदगीकर, रंगीत रंगीत रानफूल बालाजी मदन इंगळे, हुशार कोंबडा माधुरी तळवळकर, गावाकडं इंद्रजित भालेराव. धन्यवाद.